नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज स्वातंत्र्य सैनिक नामदेवराव म्हात्रे यांच्या सतराव्या पुण्यस्मरणानिमित्त बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. स्वातंत्र्य सैनिक नामदेवराव म्हात्रे हे कोण गावचे भूमिपुत्र, ह ब प श्रमवीर, राष्ट्रपती पारितोषिक विजेते आणि शेतीनिष्ठ असे व्यक्तिमत्व आणि त्यांचं आज सतरावं पुण्यस्मरण आणि या पुण्यस्मरणानिमित्त त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. कोण गावच्या भूमीत त्यांचा जन्म झाला आणि एन आर सी कंपनीमध्ये त्यांनी फिटर ते इंजिनियरपर्यंत आपला ठसा त्या कंपनीमध्ये उठवला. श्रमाला त्यांनी प्राधान्य दिलं आणि त्यांनी संशोधन केलं आणि त्या संशोधनाला कंपनीने कंपनीला एक बहुमान मिळालेला आहे आणि त्यामुळे त्यांना श्रमवीर राष्ट्रपती पारितोषिक मिळाला. आणि असे हे राष्ट्रपती पारितोषिक विजेते नामदेवराव म्हात्रे गोवा मुक्ती संग्रामामध्ये त्यांनी सहभाग घेतला आणि त्या ठिकाणी त्यांनी आपल्या छातीवर गोळ्या हाडल्या आणि स्वातंत्र्य सैनिक म्हणून गोवा मुक्तीमध्ये गोवा स्वतंत्र करण्यात त्यांचं योगदान आहे. ते आदर्श शेतकरी होते, शेतीबद्दल त्यांना आ आवड होती. तसेच स्वाध्याय असो किंवा भक्तिपरायण असो, वेगवेगळ्या भक्ती संमेलनात ते जात, सहभाग होत. तशातच ठाणे जिल्ह्याचे भूमिपुत्र हिराजी गोमाजी पाटील आणि भाई कोतवाल यांचं स्मरण करण्यासाठी ते सहा स्मरण करण्यासाठी ते दोन जानेवारी रोजी शिदगड या ठिकाणी जात आणि कुठल्याही सार्वजनिक कामामध्ये त्यांचा भाग असत. त्यांचे पुत्र विनोद म्हात्रे आणि दत्तप्रसाद गोपाळ म्हात्रे त्यांच्या भावाचा मुलगा आणि जे आज प्रतिष्ठान आहे, नामदेवराव आत्माराम म्हात्रे प्रतिष्ठान आहे, त्याच्या वतीनं विविध सालाबादप्रमाणे विद्यार्थ्यांची चित्रकला स्पर्धा घेतात, विविध प्रकारच्या स्पर्धा घेतात. त्याचा आज पारितोषिक वितरण आणि त्यांचं स्मरण. नामदेवराव म्हात्रे हे आरपार प्रामाणिक, त्यांच्या विचारांची कास तरुणांनी घेणं गरजेचं आहे आणि त्यांना त्यांच्या स्मरणार्थ आज मी त्यांना नमन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.